बाई, आई कशाला आली माझ्यासोबत? चला बाई, व्यायाम आले, लय कटाळ झालता, उशीरच झाला यायला. चला बाई, बघ. अगो बाई, झाडू पण नाही मारला, पोर्च मधले सुद्धा नाही झाडू मारला. बाई झोपली काय काय? थांब, बघते हिच्याकडे. अगो बाई, इकडं बी नाही. झोपली वय तू इकडं? सुनबाई, ए सुनबाई, अगं सुनबाई, उठ की. सुनबाई, अगं उठ. काय झालंय, झोपली?
अहो सासूबाई, काल ती पाट्या उचलून उचलू नाही ना, माझी कंबर लई दुखायला लागली अहो.
अच्छा.
तिने उठूच वाट नाही, लई पायाचा गळा हिन झालाय बघा.
अगं, तुला बांधकामाचा बी लय त्रास व्हायला लागलाय. आजच्या दिवस मी धुणं भांडी करते, तू झोप.
बर बर.
बाई, सुनबाई लय आजारी पडली. म्हणलं होतं मी तिला, हळू कर हळू कर, आजारी पडशील. काय हळू माझा ऐकतच नाही, निसतो दना दना आपटत होती. चला बाई, स्वयंपाक करते. ग मिठाचा भाजी ग निघ.
A few moments later.
बया, एकदाचा झाला स्वयंपाक, आता झाडू मारते. बया, मी सांगितलेलं माझा ऐकतच नाही, निसतो निसतो पुढचा रान हाणते. चला झाडू मारते. ग थांब, पहिल्यांदा टोपी शी. अय्यो. बया, माझी सुनबाई लय गुणाची, माझा ऐकतच नाही, पण लय काम करते बाई. जाऊ दे, काय करायचंय बाबा. चला झाडू तरी मारते नीट. ए ग बया, इथं काय करायला लागली पप्पाचा गॉगल घालून? बया, आता झाडू झाला. आता ही बया कढई बी कशी ठुली, ह्याच्यात साबू पण आहे, ठुते आतमध्ये झाकून.
बया, कोणाचा फोन वाजायला लागलाय काय की? अगं, ते स्वतःच बोलते. हॅलो. अगं, तिची कंबर दुखती म्हणून ती नाही येणार. अगं, मी येते, ती नाही येऊ शकत. तिची कंबर दुखती चालताना. अगं, ती नाही येत, मी येते.
हो सासूबाई.
काय?
कुणाचा फोन होता हो?
अगं, त्या तुझ्या मैत्रिणीचा, त्या श्वेताचा.
अयो. काय म्हणत होती हो श्वेता?
अगं, ती म्हणत होती माझा बर्थडे आहे.
बड्डे?
हं.
अहो, जावं लागन तिच्या बड्डेला.
अगं, तू आराम कर, तुझी कंबर दुखते, मी जाते ग.
अहो, तुम्ही कशाला जाताय? जाते माझी मी, माझी मैत्रीण आहे म्हणजे मी जाते.
अगं, मी जाते ग, तुझा गुडघा आणि कंबर दुखते म्हणून मी जाते ग.
मला कळ नाही, तुम्ही का जाते जाते करायला लागला? पोरी सुरी तुमचं काय काम आहे? आपलं घरी बसा, माझी मी जाते.
अगं, तिनं पार्टीला मटण केलंय म्हणून मला जाऊ वाटायला लागले.
सासूबाई, तुम्ही घरी बसा, मला काय सुद्धा झालंय, मी एकदम ठणठणीत आहे.
काय म्हणाली? सकाळ धरणं मला नुसतं पळवायला लागली, आधीच माझा गुडघा दुखतोय, आता तुला काय सोडत नसते. कुठे गेलं ग काठी? काय अगं, मला सकाळपासून नुसतं पळवायला लागली काय?
अहो सासूबाई, मी जाते, मी ठणठणीत आहे, तुम्ही बसा घरी.
अगं, मला सकाळ दिसलं मी काय खाल्लं नाही, तुला.
लाड गुडी लावलं तर नुसतं डोक्या बसायला लागली तू.
अहो सासूबाई, खायला काय मी तुमचा हात धरला होता माय, खायचं होतं की मग.
काय नुसतं धुना भांडी सगळं केलं मी, माझा गुडघा दुखतोय अजून.
अहो सासूबाई, म्हातारे माणसं तिथं काय काम आहे पुरी सुरीत?
अगं मटण म्हणलं की नुसतं ताना ताना कशी उड्या मारायला लागली. सकाळ धरणं नुसतं आजाराचं नाटक करायला लागली. थांब ग, तुला बघते.
गं <laughs> कडू.
हसायला लागली काय?